अहिल्यानगरमधल्या वारकऱ्यांना एक ऐतिहासिक आणि हृदयस्पर्शी क्षण अनुभवायला मिळालाय. ज्ञानेश्वरीच्या रूपात नेवासे इथून प्रस्थान केलेल्या श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं अहिल्यानगरमध्ये आगमन झालं आणि त्याच दिवशी नगरमध्ये निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचंही आगमन झालं. दोन्ही संत बंधूंच्या पालख्यांची झालेली ही भेट म्हणजे भक्ती, प्रेम आणि भावनेचा अद्वितीय संगम ठरलाय. या संदर्भात माहिती देतात आमचे प्रतिनिधी Umer Sayyed.
ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी असलेल्या नेवासा या ठिकाणाहून निघालेली ज्ञानेश्वर माऊलींची पालखीचा आज अहिल्यानगरमध्ये आगमन झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि निवृत्तीनाथांची पालखी या दोघा भावांची आज जे आहे तर ते भेट झालेली आहे. आपल्या सोबत या पालखीचे प्रमुख जे आहे तर ते मस्के महाराज सोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आज जे आहे तर ते ज्ञानेश्वर माऊलींची पालखीचं अहिल्यानगरमध्ये स्वागत झालंय आणि विशेष म्हणजे अहिल्यानगरमध्ये ऐतिहासिक अशी दोन भावांची भेट झाली आहे. कसं बघता, काय सांगाल?
श्री क्षेत्र नेवासावरून पंढरपूरच्या दिशेनं चाललेला हा पालखी सोहळा ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पालखी सोहळा, कारण नेवासा क्षेत्र हे ज्ञानेश्वरीचं रचना स्थान आहे आणि त्या ग्रंथाच्या नावानंच निघालेला हा पालखी सोहळा आहे. या ग्रंथाच्या रूपानं ज्ञानोबारायच आमच्या सोबत आहेत अशी आमची भावना आहे आणि त्या ज्ञानेश्वरी रूपानं असलेले ज्ञानोबाराय आणि त्यांचे श्री गुरु विश्वगुरु असलेले निवृत्तीनाथ महाराज यांच्या भेटीचा अभूतपूर्व सोहळा आताच आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. अत्यंत आनंद सर्व वारकऱ्यांमध्ये असलेला आपल्याला दिसून येतो.
विशेष म्हणजे आज निवृत्तीनाथ महाराजांचा 728वा समाधी सोहळा देखील पार पडला. परंपरेनुसार त्र्यंबकेश्वर आणि अहिल्यानगरमध्ये देखील हा पार पडतो आणि आजची ही भेट म्हणजे समाधी सोहळा आणि भेट कसं बघता?
अत्यंत आनंदाचं हे वातावरण आपल्याला दिसून येतं आणि हा अगदी सुवर्ण योगायोग आपल्याला आज दिसून आलेला आहे की निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा आणि त्या समाधी सोहळ्याप्रसंगी ज्ञानेश्वरी रूपानं पालखीमध्ये असलेले ज्ञानोबाराय या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत.
तर नक्कीच आपण बघितलं की आज जे आहे तर ते ज्ञानेश्वर माऊलींची जी पालखी अहिल्यानगरमध्ये दाखल झाली आणि विशेष म्हणजे निवृत्तीनाथ महाराजांची देखील भेट झाली. म्हणजे हे जे अनोखा संगम आहे, दोन भावांची आज अहिल्यानगरमध्ये भेट झाली आहे. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये ही भेट झालेली आहे आणि ही जी ज्ञानेश्वर माऊलींची आणि निवृत्तीनाथ महाराजांची दोघांची पालखी आज अहिल्यानगरमध्येच मुक्काम करणार असून उद्या सकाळी पंढरपूरकडे हे मार्गस्थ करणार आहे. Umer Sayyed, पुढारी न्यूज, अहिल्यानगर.
आणि पंढरीची